नमस्कार मित्रांनो, मी Prashant Purushottam Bhawar, AMFI certified mutual fund distributor आहे. मागील 20 वर्षापासून म्युच्युअल फंड क्षेत्रामध्ये आणि इन्शुरन्स क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. मागील बऱ्याच वर्षापासून एक प्रयत्न चालू होता की आपल्या भागातील लोकांसाठी वेगवेगळ्या ज्या क्षेत्रातील माहिती, आमच्या म्युच्युअल फंड आणि इन्शुरन्स क्षेत्रातील जी अद्ययावत माहिती आहे ती मराठीमध्ये देण्याचा माझा प्रयत्न चालू झाला होता. त्यामुळेच मागच्या गुरुवारी जे आहे तो आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता. जो व्हिडिओ अपलोड केला होता तो बऱ्याच लोकांना आवडला आणि त्या लोकांमध्ये बऱ्याच लोकांची एक शंका होती की 2 करोड रुपये जे आपण बोलताय हे 2 करोड आयुष्यामध्ये कसे बनवायचे. तर त्यामुळंच हा दुसरा व्हिडिओचा प्रपंच. मित्रांनो, मी माझ्या स्वतःबद्दल जे इंट्रोड्यूस आहे, माझी कंपनी जी आहे निवेशहब आहे आणि माझ्या कंपनीचं टॅगलाईन आहे the complete financial services. त्यामुळंच इन्शुरन्स आणि म्युच्युअल फंड क्षेत्रातील सगळ्या माहितीसाठी आम्ही हा व्हिडिओचा प्रपंच करतोय. आज जो विषय आपण करतोय की 2 करोड रुपये, जो मागच्या हप्त्यामध्ये आपण म्हटलं होतं की 2 करोड कॉर्पस बनवायचा आहे, तर बऱ्याच लोकांना मला विचारल्यानंतर काही लोकांना मी त्याच्याबद्दल मार्गदर्शन केलं, परंतु तरी पण काही लोकांपर्यंत मी पोहोचू नाही शकलो. त्यामुळं आज पुन्हा आपण एक दुसरा व्हिडिओ बनवून त्या कशा माध्यमातून किंवा कशा प्रयत्नातून आपण 2 करोडच्या कॉर्पसला पोहोचू शकतो. मित्रांनो, सरळ सरळ सिंपल आहे की 2 करोड आयुष्यामध्ये बनवणं खूप मोठी गोष्ट नाही आहे. तर 2 करोड बनवण्यासाठी जी आपल्याला एक जिद्द, एक चिकाटी आणि एक ध्येय आणि एक चांगला ॲडवायझर लेवलला लागतो, त्या हिशोबानं तुम्ही इन्व्हेस्टमेंटची प्लॅनिंग करू शकता. एक 2 करोडचं प्लॅनिंग बनवताना सगळ्यात महत्त्वाचा एक आपण जर विचार केला की एक 30 वर्षाचा व्यक्ती आहे आणि त्या 30 वर्षाच्या व्यक्तीला 20 वर्षानंतर रिटायरमेंट घ्यायची आहे, तर तो इझिली त्याच्या पैशामधून किंवा त्याच्या जी सॅलरी आहे त्या सॅलरीमधून तो इझी गोईंगमध्ये त्या पैशाच्या माध्यमातून तो 2 करोडच्या कॉर्पसपर्यंत पोहोचू शकतो. आपण साधारणतः कोणतंही एक गोल जर सेट केलं, त्या गोल सेट केल्यानंतर त्याच्यामध्ये जे कॅल्क्युलेशन्स पॅरामीटर किंवा या ज्या गोष्टी घ्यायच्या आहे याच्यामध्ये आपण म्हटलो की साधारणतः आपला भारताचा GDP आणि इन्फ्लेशन आणि अल्फा या तिघांचं कॉम्बिनेशन जर केलं तर एक साधारणतः आपण ॲव्हरेजली पकडलं की 12%चं रिटर्न जे आहे ते बेअर मिनिमम आपण जर अपेक्षित ठेवलं, 12%चं रिटर्न अपेक्षित ठेवलं 20 वर्षाच्या कालावधीमध्ये जे आहे, तर एका व्यक्तीनं दोन पद्धतीनं तो 2 करोडच्या कॉर्पसपर्यंत पोहोचू शकतो. पहिली जी पद्धत आहे की त्यानं सुरुवातीला 20,000 रुपये महिन्यानं सुरुवात करायची आणि आयुष्यभर 20 वर्षापर्यंत 20,000 रुपये महिना जर 20 वर्ष केला तर तो नक्की 2 करोडच्या कॉर्पसपर्यंत इझी गोईंगमध्ये पोहोचू शकतो.
आता बरेच लोकांचं एक धारणा येते की 20,000 रुपये पर मंथ आमचं नाही जमू शकत, तर आमच्यासाठी काही ऑप्शन आहे का? तर निश्चितच मित्रांनो, म्युच्युअल फंड एक असं अथांग सागर आहे की ज्याच्या माध्यमातून तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. आता याच्यामध्ये जे आहे ते 2 करोडचं कॉर्पस जर तुम्हाला 20,000 रुपये महिन्यानं नाही करता येत असेल 20 वर्ष कंटिन्यू गुंतवणूक करून, तर तुम्हाला दुसरा ऑप्शन जो ऑप्शन बी आहे तो आहे तुम्हाला 10,000 रुपये पर मंथ करून सुद्धा तुम्ही 20 वर्षामध्ये 2 करोडपर्यंत पोहोचू. आता एक विरोधाभास जो आहे तो माझ्या बोलण्यामध्ये तुम्हाला वाटत असेल की 2 करोड 20,000 रुपये महिन्यामध्ये पण तुम्ही 2 करोडला बोलताय आणि 10,000 रुपये महिन्यामध्ये पण 2 करोडला बोलताय. तर मित्रांनो, तुमचं शंका किंवा हे बरोबर आहे, निश्चितच बरोबर आहे की 2 करोडमध्ये 20,000 रुपये पर मंथ आपण जो घेतोय त्याच्यामध्ये कोणतीही वाढ तुम्हाला करायची नाही. म्हणजे आज तुम्ही 30 वर्षाची व्यक्ती आहे, 20 वर्षापर्यंत कंटिन्यू 20 20 20 हजार रुपये तुम्ही भरत राहिले तर तुम्ही नक्की 2 करोडपर्यंत पोहोचता. दुसरा जो 10,000चा विषय आहे त्याच्यामध्ये मी एक स्टार मार्क किंवा कंडिशन अप्लाय असं म्हणतोय की तुम्हाला त्याच्यामध्ये एक कंडिशन आहे की माझी आज सुरू करायची कॅपॅसिटी 20,000ची नाही आहे, 10,000नं करतोय, तर दर वर्षाला माझे पगार वाढतोय, माझं उत्पन्न वाढतंय, इन्फ्लेशन वाढतंय, त्यामुळं निश्चितच मी गुंतवणूक वाढू शकतो. तर दुसऱ्या फंडामध्ये किंवा दुसऱ्या फॉर्म्युलामध्ये आपण म्हणतोय की तुम्ही दर वर्षाला 10-10 टक्क्यांना जी इन्व्हेस्टमेंट आहे ती वाढवा. जर 10-10 टक्क्यांना इन्व्हेस्टमेंट वाढवली तरीसुद्धा तुम्ही 20 वर्षामध्ये 2 करोडच्या कॉर्पसला पोहोचता. आता बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की 10% की किंवा काय फरक पडतो, तर फरक फक्त एवढा आहे की 20,000 रुपये पर मंथच्या इन्व्हेस्टमेंटच्या हिशोबानं तुम्ही जी इन्व्हेस्टमेंट करतात तर त्या 48 लाख रुपयाचे 2 करोड रुपये होतात. आणि 10% पर इयर ग्रोथला आपण जे प्रिन्सिपल अमाऊंट इन्व्हेस्टेड जर विचार केला तर 63 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट होतात आणि त्या 63 लाखाचे सुद्धा 2 करोड होतात. चॉईस तुमची आहे, तुम्हाला कोणत्या पद्धतीने जायचं आहे. असंच काही लोक म्हणतात की नाही, माझं 10,000 पण नाही आहे पण मला 5,000 सुरुवात करू शकतो. तर हीच गोष्ट काय होईल की जी तुमची 20 वर्षाचं 2 करोडचा कॉर्पस आहे तो मे बी 25 वर्षामध्ये होईल. तर म्युच्युअल फंड एक असं माध्यम आहे की ज्या माध्यमातून तुम्ही वेगवेगळ्या इन्व्हेस्टमेंटच्या स्ट्रॅटेजी आणि या अवलंबून करून तुमच्या ध्येयापर्यंत निश्चित पोहोचू शकता. तर तुमच्या ध्येयापर्यंत निश्चित पोहोचण्यासाठी आम्ही आपल्यासोबतच आहे, निवेशक टीम तुमच्यासोबत आहे किंवा सर्टिफाईड म्युच्युअल फंड कोणत्याही डिस्ट्रीब्युटरकडून तुम्ही माहिती घेऊन ती इन्व्हेस्टमेंट करू शकता. फक्त एकच गोष्ट आहे की डिसिप्लिन, डिसिप्लिन आणि प्रॉपर डिसिप्लिननं तुम्ही या गोष्टीला साध्य करू शकता. तर मित्रांनो, मी सगळ्यांना नक्की आवाहन करतो की तुम्ही सगळेजण जे आहे ते 2 करोडच्या कॉर्पसपर्यंत खरंच पोहोचू शकता. फक्त जे आहे ते सुरुवात करा आणि एक सुरुवात झाल्यानंतर हळूहळू त्या इन्व्हेस्टमेंटला वाढवत जा. याच्याशिवाय सुद्धा जर तुम्हाला अजून काही मार्गदर्शनाचं किंवा याचं असेल तर निश्चित आम्ही तुमच्या मदतीसाठी तयार आहे. आणि हां मित्रांनो, आपण आत्तापर्यंत जर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली दिलेल्या लिंकवर नक्की आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही याच्यामध्ये आर्थिक नियोजन क्षेत्रातील mutual fund, health insurance या सगळ्या क्षेत्रातली माहिती याच्यामध्ये अद्ययावत टाकणार आहे. त्यामुळं तुम्हाला ही नेहमी माहिती जी आहे ती कामाची येईल. आणि तसेच तुम्हाला कोणताही प्रश्न असेल तर नक्की माझ्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही ते टाकू शकता. मी निश्चितच तुमचे ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेल. आणि सोबतच आपण जशी माहिती घेतलेली आहे तशीच माहिती इतरांपर्यंत पोहोचायला आपल्या मित्रांना, नातेवाईकांपर्यंत पण ही लिंक जी आहे ती शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.